आज मी नाश्त्याचं तुम्हाला सांगितलं होतं करायला, ते मी सांगते. 2 दिवस मी बाहेर होते, कामात होते. माझ्या मुलीचा वाढदिवस होता म्हणून मी बिझी होते. मी दाखवते नाश्त्याला आज पहिली रेसिपी. हे रवा आहे, तीळ आहे, खजूर आहे आणि काजू, भिजवलेला एक बदाम, दूध, पाणी आणि तूप. हे कढईत मी गरम व्हायला ठेवली आहे आधीच. आता ह्यात ती कोरडी झाली की ह्यात मी रवा घालणार आहे, तूप आणि रवा त्याला चांगलं फ्राय करून घेणार आहे. तूप घालते मी. त्यात रवा घालते. जाड बारीक कोणताही रवा चालतो. मी पहिले बारीकच घालायचे, पण ते मिक्सरलाच लागतं तर बारीकच होतं. त्याला भाजून घेणार आहे मी चांगला ब्राऊन होऊस तर त्याला मी भाजणार आहे. बघा आता मस्त खरपूस झाला आहे. आता मी यात काजू आहेत ते टाकते आणि अर्धा टेबलस्पून तीळ घातले. आता यात मी पाणी घेणार आहे. तुम्ही दूध पण घेऊ शकता, मी पाणी घेते शिजवायला. ह्याला चांगलं मी आटवणार आहे आता. शिजू देणार आहे चांगलं ह्याला. तोपर्यंत मी एक मिक्सरच्या भांड्यामध्ये, हे मिक्सरचं भांडं मी तिच्यासाठीच वापरते. आम्ही मसाला वगैरे याच्यात वाटत नाही, तिच्यासाठी आम्ही सेपरेटच ठेवलेला आहे तो. भिजवलेला रात्रभर बदाम, तो एक बदाम, खजूर हे मिक्सरला टाकले. आता ह्याची चांगली शिजून होईपर्यंत वाट बघूया. साधारण 5 मिनटं ह्याला शिजायला लागतात. रवा असल्यामुळं जास्त वेळ काय घेत नाही.
हे बघा, 5 मिनटातच पूर्ण कोरडा झालेला आहे. काही ह्यात थोडं पाणी नाही आता. आता हे थोडं थंड झालं ना, मी ह्यात टाकेल, ज्यामध्ये मी खजूर बदाम टाकलेले आणि हे टाकलं थंड झाल्यावर. मग जसं ते सुकं होतं थोडंसं, मग मी त्याच्यामध्ये हे दूध ॲड करणार आहे थोडंसं, जास्त नाही, थोडंसं. गॅस बंद केला मी. आता हे टाकेल थंड झाल्यावरती आणि मग फक्त मिक्सरला लावून तिला खायला देणार. खजूरमुळे गोडवा, बदाम सकाळ सकाळ तिला मिळून जातं. तिची घोटी मी आता बंद केली, ती 1 वर्षाची आता झाली परवाच. तर आता हे चालू करते. अशा 4-5 रेसिपी आहेत नाश्त्याच्या, त्यातली ही एक मी आता सांगितली. बघते उद्या मला जमलं तर मी नक्कीच उद्या टाकेन, नाही तर परवा टाकेन मी. Thank you. Like करा, लाईक खूप कमी येत आहेत. मी नवीनच हे चालू केल्यामुळं बहुतेक लोकांना दुसऱ्या रेसिपी खूप आवडतात. माझी रेसिपी एकदा बघून घ्या, नक्की तुम्हाला आवडेल. आणि खाऊन तुमच्या बाळाला किंवा कुणाला सांगितलं, आणि हे कोणीही खाऊ शकतं, बाळाला किंवा मोठ्यांना पण तुम्ही दिली 11-12 वर्षाच्या मुलींना तरी ते खातील नाश्त्याला, पण वेगळ्या पद्धतीत ते थोडंसं त्याच्यातच मिक्स करून दिलं तर, मिक्सरला न लावता. तर बघा, ट्राय करा आणि नक्की मला कमेंट्स करा.